सकारात्मक भूमिका दाखवली पण जरांगे यांची ही प्रकृती खालवलेली आहे सातत्याने केले जाणाऱ्या उपोषणामुळे त्यामुळे आता उपोषण स्थगित झाल्यानंतर शंभूराज देसाई आणि संदीपान गुमरे यांच्या शिष्टाईला यश आल्यानंतर जरांगे पाटील यांनी आपला उपोषण घेतलेले आणि सरकारला पुन्हा एक महिन्याचा आता मागे घेतलेले आणि सरकारला पुन्हा एक महिन्याची अवधी दिलेली आहे यानंतर जरांगे येथे रुग्णालयात पोच पोचल्यात सध्या गॅलेक्सी इथल्या इथल्या रुग्णालयात जरांगेवर उपचार सुरू आहे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेस सी फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी माधवनगर रोड सांगली इथे उपलब्ध आहे महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल नाविन्यपूर्ण रचना हे जग्वार सिटीचं बलस्थान आहे आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जग्वार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जग्वार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे आटपाडी येथे साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जग्वार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट तिसरं पारितोषिक वॅगनार चौथं पारितोषिक ऑल्टो पाचवं सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंचाहत्तर छत्तीस